पूर्वीचा हाच बंधारा दगडी बंधारे होते, त्याचा पाया खोल नव्हता, शिवाय ते बांधकाम कच्चं होतं, त्याच्यामुळे त्याच्यातून पाणी हे पर्क्युलेशन होऊन जात होतं, म्हणजे पाण्याचा साठा जरी झाला तरी तो काही दिवसासाठी राहायचा आणि पुन्हा तो निघून जात असायचा. या बंधाऱ्यामुळे काय होणार, याचा पाया भरपूर खोल आहे, खालपासून सिमेंटचं पूर्ण कॉन्क्रीट असल्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्यातून लिकेज होणार नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, याच्यात ही रुंदीकरण करण्यामुळं पाण्याचा पूर्वी साठा होणार होता एक 25% 30%, समजा एका या बंधाऱ्यामध्ये 25 लिटर पाणी साठणार होतं, तर आज 100 लिटर पाणी थांबणार. त्याचं कारण खोली, रुंदी आणि उंची.
आता सर कसं होतंय, कन्सेप्ट अशी आहे की याच्यामध्ये जे भूजलाची पुनर्भरण होणार आहे, त्याच्यातून जे पाणी शेतीला विहिरीमधून आणि कूपनलिकेतून मिळणार आहे, त्यातून पारंपरिक पिकांमध्ये थोडे आधुनिक बदल करून की ज्याच्यामध्ये कमी पाण्यावरती येणारी पिकं, त्यानंतर पिकांचा फेरपालट आणि जास्त पाणी खाणारी पिकं न वापरता पिकांमध्ये बदल घडवून लोकांमध्ये उपजीविकेची संसाधनं निर्माण करणं असा प्रकल्प आहे.
अर्थकारण म्हणाल तर आमचं पहिलं पीक कांद्यासारखं होतं आणि तो कांदा काही हजारात फायदा देत होता, पण आता आम्ही डाळिंबीसारखं पीक घेतोय, हा फायदा आमचा लाखोमध्ये गेलेला आहे. आणि याच्यामुळं कायमस्वरूपी जो पाण्याचा प्रश्न होता तो आमचा निकालात निघेल. आम्हाला एक विश्वास आहे की मोठी धरणं तर होता येतच, परंतु ह्या छोट्या प्रोजेक्टचा उपयोग हा शेतकऱ्यांच्या संपूर्णपणे शेतीला उपयोग होऊन जाईल.
माण तालुक्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीट बंधाऱ्याची 29 गावामध्ये 221 बंधाऱ्याचं काम मंजूर झालेलं आहे. त्यापैकी bidal गावामध्ये 12 बंधारे मंजूर आहेत आणि या गावामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये पायलट प्रोजेक्ट म्हणून या ठिकाणी नाला सरळीकरण आणि खोलीकरण अशा प्रकारची ही योजना या गावामध्ये एक पायलट प्रोजेक्ट म्हणून राबवलेली आहे आणि यातून निश्चितपणे पाणीसाठ्यामध्ये वाढ होणार आहे आणि आसपासच्या विहिरींना मोठ्या प्रमाणात या पाण्याचा फायदा होणार आहे.